आत्ताच आपण श्री कपिकुल सिद्धपीठम पंढरपूर आश्रमातील श्रीकृष्णाच्या दिव्यलीलांचे अनोखे दर्शन घेतले. त्यांचीच सेवा, जेवण आणि नाश्ता हे पण इथे आहे. तर ह्याच प्रदक्षिणा रोडने तुम्ही आत आल्यानंतर ह्या बाजूला अगदी जवळच उत्पात गल्लीमध्ये त्यांची जेवणाची आणि नाश्त्याची सोय आहे, तर ती आपण पाहणार आहोत. इथून पुढे गेले की विठ्ठल मंदिर आहे आणि ही उत्पात गल्ली आहे. तर उत्पात गल्लीमध्ये या इथे समोरच तुम्हाला नाश्ता आणि जे भोजनाची उत्तम सोय आहे. अतिशय रिझनेबल रेटमध्ये, कमीत कमी दरामध्ये इथे सगळं जेवण आणि नाश्ता मिळतो. खाली संपूर्ण नाश्त्याची सोय आहे, टेबल खुर्ची आहे आणि अतिशय स्वच्छता भरपूर आहे. हे बघा, संपूर्ण व्यवस्था चांगली आहे खूप. आणि टेबल खुर्ची आणि ठिकठिकाणी कृष्णमाईचे सगळे फोटो वगैरे लावलेले आहेत. तिने किती तपश्चर्या केली ते सगळं लिहिलेलं आहे. आणि कपिकुल सिद्धपीठममध्ये काय काय मिळतं, आयुर्वेदिक पंचगव्य टॅबलेट, सीताकल्प, विटॅमिन स्तोत्र असलेले प्रोटीन हेल्थ, हे सगळं इथे लिहिलेलं आहे. हे पण तुम्हाला इथे मिळू शकतं सगळं. तुम्ही झूम करून सगळं बघू शकता. आणि फोन नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही फोन करूनही ऑर्डर करू शकता. इथलं वैशिष्ट्य म्हणजे सर्व स्वयंपाक साधक लोक सगळा स्वयंपाक करतात आणि विशेष म्हणजे स्वतः आईसाहेब स्वयंपाक करत असतात. त्यांच्या हातचं खायला मिळणं ही अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे. कृष्णमाई आणि आईसाहेब स्वतः सगळा स्वयंपाक करत असतात आणि त्यांच्या हातचं साधक लोक सगळं स्वतः मदत करतात त्यांना आणि संपूर्ण स्वयंपाक चालू असतो. हे बघा, छान सुंदर डाळ केलेली आहे, चहा चालू आहे इथे, भाजी आहे, पिठलं भाकरीचा नैवेद्य असतो. गजानन महाराजांना पिठलं भाकरी आवडते, त्यामुळे पिठलं भाकरीचा इथे जास्त महत्त्व आहे. स्वतः आईसाहेब स्वयंपाक करतायत आणि कृष्णमाई ज्या उत्तराधिकारी आहेत त्या त्यांना मदत करतायत. विविध ठिकाणाहून हे साधक लोक आलेले आहेत आणि हे इथे ह्यांना अगदी मनापासून मदत करत असतात सगळी.
इथेही विविध पोस्टर लावलेले आहेत. कपिकुल पीठाधिकारी एक हजार आठ श्री महंत तपोमूर्ती परमहंस सद्गुरू अध्यात्म ज्ञान शिरोमणी श्री वेणा भारती महाराज, गजानन महाराज आहेत, श्री विठ्ठल मूर्ती आहे, उत्तर उत्तराधिकारी कपिकुल कृष्णमयी. वारकरी सेवेचे चोवीसावे वर्ष आहे हे त्यांचे आणि आत्तापर्यंत इथे त्यांनी दरवर्षी वारकऱ्यांसाठी खास ही सेवा केलेली असते. फक्त आषाढी आणि कार्तिकी वारीला ही सेवा असते. तर तुम्ही आषाढी किंवा कार्तिकी वारीला आल्यानंतर अवश्य इथे भेट देऊ शकता आणि प्रसादाचा आस्वाद घेऊ शकता.
आज जे आपण हे एक उपहारगृह पाहत आहात तर हे एक संन्यासिनी गुरूंद्वारा आशीर्वादित असं उपहारगृह आहे. आशीर्वादित याच्यासाठी याची जी मुहूर्तमेढ रोवली गेली ती साधारण दोन हजार तेरा साली, म्हणजे बरोबर आजपासनं साधारण बारा वर्षांपूर्वी एक तप या सेवेला आपल्याला पूर्ण झालेला आहे. आणि ही जी संकल्पना होती ही मंदिराचे जे उत्तराधिकारी कृष्णमयी म्हणून आहेत त्यांची ही संकल्पना होती. कारण गुरुदेवांच्या आदेशाने त्या काही दिवस इथे अनुष्ठानासाठी होत्या आणि अनुष्ठान करत असताना त्यांनी ही पण गोष्ट बघितली की जे येणारे वारकरी आहेत अत्यंत गोरगरीब असतात, केवळ पांडुरंगांचं व्यवस्थित दर्शन आपल्याला व्हावं या एका निर्मळ भावनेने ते इथे येत असतात. परंतु ती भावना ती दर्शनाव्यतिरिक्तसुद्धा जपण्याचे काही गोष्टी आहेत, ते म्हणजे त्यांची राहण्याची व्यवस्थित सोय किंवा आपण जेवणाची वगैरे जी सोय करतो ती. तर त्यांना असं वाटलं की बुवा त्या काही गोष्टींच्या इथे त्रुटी आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी स्वतः उत्तराधिकारी आणि गुरुदेव यांनी ही संकल्पना राबवली की अत्यंत अल्पदरामध्ये वारकऱ्यांसाठी आपण सुग्रास असं भोजन द्यावं, जेणेकरून मंदिरातनं दर्शन झाल्यानंतर जी जी तृप्ती आहे ते अन्नपूर्णेची तृप्तीसुद्धा त्यांची व्हावी. या संकल्पनेतनं ही सगळी आपण मानवसेवा करत असतो. आणि गुरुदेव स्वतः साधारण रोज हजारो भाकऱ्या स्वतःच्या हाताने करत असतात. उत्तराधिकारी यासुद्धा ज्या काही एक स्वयंपाकाची एक रुची आहे ती व्यवस्थित सांभाळण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा असतो. आणि ही जी सगळी मंडळी आहेत ही बघतात, ही गुरुदेवांनी घडवलेली मंडळी आहेत, सेवेसाठी इथे सुट्ट्या टाकून ते येत असतात आणि आपलं योगदान तिथे देत असतात. तर मी सगळ्या आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना अशी नक्की विनंती करेल की या वारीमध्ये जे वारीसाठी मंडळी येतात त्यांची सेवा कशा पद्धतीने केली जाते तर या स्टॉलसाठी भेट देऊन अवश्य त्याचा अनुभव आपण घ्यावा. जय गजानन.
तर अशा ह्या कपिकुल सिद्धपीठमच्या जे नाश्ता आणि जेवणाचं जे सेंटर आहे इथे प्रत्यक्ष आईसाहेबांचा प्रसाद घेण्यासाठी तुम्ही नक्की या आणि क ह्यांच्या सेवेचा लाभ घ्या. आणि पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर विठ्ठल मंदिरापासून अगदी जवळ असल्यामुळे तुम्ही जाता जाता सहजच प्रसाद हा घेऊ शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बंद करा. हो.